श्री स्वामी समर्थ. सुट्ट्यांचा उपयोग घेऊया, खेळ खेळमध्ये स्वामींचे नाव घेऊया. सुट्ट्या म्हणजे वाव, आता शाळेत जायचं नाही, मजा येऊन गेला. आता तर आपल्या इच्छानुसार खेळू, खाऊ, मामाकडे जाऊ, फिरायला जाऊ, बर्फचा गोळा खाऊ, आईस्क्रीम खाऊ, काय करू काय नाही करू. इतका उत्साह असतो मुलांमध्ये की त्यांच्या मनामध्ये हा उत्साह संपतच नाही. थोड्या दिवस ते टीव्हीवर कार्टून पाहतील, काही ड्रॉइंग करतील, काही पेंटिंग करतील, काही शैतान्या करतील, काही मस्ती करतील, पण थोड्या दिवसांमध्ये मुलं बोर होतात. त्यांच्यामध्ये आई वडील दोघेही नोकरी करत असल्यास मुलं तर अजूनच बोर होऊन जातात. मुलांना जर आपण समर कॅम्पमध्ये जॉईन करवलं तर त्यांनी मुलांना त्यांच्या हॉबीज अनुसार शिकता तर येतं, पण व्यवहारिक नॉलेज जे असतं ना त्यातून ते दूर होतात. मुलांना सगळ्यात जास्त हवे मुलं, दोस्त, ज्यांच्याबरोबर ते खेळ खेळू शके, मस्ती करू शके. आपण सुट्ट्यांचा प्रोग्राम असा निश्चित करावा ज्याने मुलं काही शिकू शके, त्यांच्या व्यक्तित्वामध्ये निखार ये, ते खेळ खेळमध्ये संस्कारवान बने. तर चाल पाहूया असे कोणते गेम आहे, कारण की प्रत्येक मुलांमध्ये देवाने एक अनंत शक्ती दिली आहे. या अनंत शक्तीला जर दिशा मिळाली ना तर मुलांमध्ये जी छिपलेली योग्यता आहे ती बाहेर यायला लागते आणि ती छिपलेली योग्यता त्यांचे गुरु आणि त्यांचे आईवडीलच बाहेर काढू शकतात. पण याकरता आपल्याला मुलांना वेळ द्यावा लागतो आणि जेव्हा आपण वेळ देतो, मुलांबरोबर खेळतो, तर त्यांचं व्यवहारिक ज्ञानसुद्धा वाढतं आणि व्यवहारिक ज्ञानबरोबर त्यांना आईवडिलांचं स्नेहसुद्धा मिळतं. म्हणून सुट्ट्यांमध्ये नक्की आपण आपल्या मुलांबरोबर आपला वेळ द्यायला हवा. आता कोणते गेम आहे ज्याने की आपण मुलांना पुढे वाढवू शकतो, स्वामींचे नाव घेऊ शकतो, स्वामींचे संस्कार त्यांच्यामध्ये देऊ शकतो. कारण की स्वामींचे जे उपदेश आहे ते लहान वयातच जर मुलांनी आत्मसात केले ना तर त्यांचं जीवन आदर्श व पवित्र बनू शकेल. म्हणून हा आज मी व्हिडिओ बनवला आहे की चला खेळ खेळमध्येच आपण श्री स्वामी यांचं नाव घेऊ.
पहिला आहे मुलांमध्ये एकाग्रता वाढवायचा खेळ. 5 किंवा 10 मुलांमध्ये हा आपण खेळ खेळू शकतो. मुलांना खेळायला सांगू आणि याच्यामध्ये काय करायचं आहे, एक कलश डोक्यावर ठेवायचा आहे. 8-10 मुलं असतील, पहिले 3-3 मुलांचा आपण करू शकतो. एक कलश डोक्यावर ठेवायला सांगायचा आणि त्यांना एक पॉईंट दाखवायचा की इथून तुम्हाला जायचं आहे आणि परत यायचं आहे, पण तुमच्या डोक्यावरचा कलश पडला नाही पाहिजे. आणि प्रत्येक खिलाडीला सांगायचं आहे, जे खेळणारे मुलं आहे त्यांना सांगायचं आहे की तुम्हाला प्रत्येकाला मी वेगळं वेगळं स्वामी मंत्र देतोय, हा स्वामी मंत्र बोलायचा आहे आणि तिथून जाऊन परत यायचं आहे. जसं आपण एकाला सांगितलं श्री स्वामी समर्थ, दुसऱ्या मुलाला सांगितलं ओम स्वामी ओम, तिसऱ्या मुलाला सांगितलं श्री गुरुदेव दत्त, चौथ्या मुलाला सांगितलं स्वामी समर्थ, पाचव्याला सांगितलं श्रीपाद श्रीवल्लभ. तर असं प्रत्येकाला एक एक स्वामींचा मंत्र द्यायचा आहे आणि त्यांना ते बोलायला सांगायचं आहे. ज्याची एकाग्रता नसेल या तर त्याचा मंत्र बोलणं सुटून जाईल या त्याच्या हातून कलश सुटून जाईल. तर हा एक एकाग्रताचा खेळ आहे ज्याच्यामध्ये स्वामी नाम स्मरण पण आहे आणि हा खेळ पण आहे. तर हे एकाग्रता वाढवायकरता हा एक खेळ आहे. जर आपणास आवडला तर आपण हा मुलांना खेळवू शकतो. दुसरा खेळ आहे लक्षात राहत नाही म्हणून त्याच्याकरता हा खेळ आहे. सगळ्यात पहिले सगळ्या मुलांनी एक गोल घेरा बनवायचा आहे. याच्यामध्ये आपल्यापैकी कोणी एक उभं राहायचं असेल जे खेळ खेळवतील. जेव्हा हा गोल घेरा बनून जाईल तेव्हा जो मध्ये उभा राहील त्यांनी सांगायचं आहे, सगळे नियम सांगायचे आहे. जसं मी आपणास सांगून राहिले, जेव्हा आपण स्वामी बोलू तर एक टाळी वाजवायची आहे. त्यांना सांगायचं जेव्हा मी स्वामी बोलीन तर एक टाळी वाजवायची आहे. जेव्हा मी राम बोलू तर एक टाळी वाजवून आपल्या जागेवर गोल फिरायचं आहे. आणि जेव्हा मी नारायण बोलीन तेव्हा आपल्या जागेवर टाळी वाजवून बसून परत उभं राहायचं आहे. जेव्हा मी ओम बोलू तेव्हा आपल्या जागेवर कुदायचं आहे. जेव्हा श्री दत्त बोलू तेव्हा डोळे बंद करून स्थिर उभं राहायचं आहे. असा आपण खेळ खेळमध्ये मुलांकडून देवाचे नाव घेतले जाईल. तर हा एक खेळ आपण करू शकतो मुलांकडनं, कारण की या खेळमध्ये मुलांना लक्षात ठेवायचं आहे की कोणचं नाव देवाचं आल्यावर मला काय करायचं आहे. तर त्यांच्यात लक्षात ठेवायची क्षमता आणि एकाग्रता दोन्ही वाढेल.
त्याच्यानंतर एक खेळ आहे कंच्यांचा खेळ, जे सगळ्यांना तुम्हाला माहीत आहे. हा स्वामींचा प्रिय खेळ आहे, आपल्या सर्वांनाच माहीत आहे. या खेळमध्ये स्वामींचे विचार आपण मुलांपर्यंत पोहोचवू शकतो की स्वामींचे काय विचार होते, काय त्यांचे उद्बोधन होते, त्यांचं व्यक्तित्व कसं होतं. या खेळ खेळमध्ये आपण त्यांना छोट्या छोट्या गोष्टी सांगून खेळ खेळमध्ये त्यांना शिकवू शकतो. त्याच्यानंतर आहे रस्सीकूद. रस्सीकूद सगळ्यांनाच माहिती आहे. रस्सीकूद एक खेळ आहे ज्याच्यामध्ये आपण श्री स्वामी स्मरण करू शकतो. लहान मुलांना रस्सी कुदायला द्यायची आणि सांगायचं स्वामीचे नाव घेत रस्सी कुदा. रस्सी कुदण्याने मुलांचा शारीरिक विकास आणि ॲक्टिव्हनेस आणि त्यांची उंची पण वाढते. म्हणून हा खेळ सुद्धा मुलांना आपण खेळवू शकतो. तर आपण खेळ खेळमध्ये स्वामींचं नाव घेऊ शकतो ना. आज हे मी आपल्याला 4 खेळ दाखवले आहे ज्यांच्यामध्ये आपण स्वामींच्या बाबतीत काही ना काही सांगून त्यांच्या तोंडून स्वामींचं नाम स्मरण करून त्यांच्या जीवनाला आपण एक लक्ष देऊन त्यांच्या जीवनामध्ये सुयश प्राप्तीकरता आपण हे खेळ खेळवू शकतो. म्हणून आपण हा खेळ मुलांबरोबर जरूर खेळावा. आता खेळ का खेळायचा? कारण की खेळ खेळता खेळता आपण त्यांना शिक्षा देऊन त्यांच्या दिशा आपण तय करू शकतो, त्यांना आपण दिशा देऊ शकतो. या खेळाच्या माध्यमाने आपण त्यांना टीमवर्क, नेतृत्व, आत्मविश्वास, आपल्यापणची भावना, सकारात्मक दृष्टिकोन हे शिकवू शकतोय. आणि परत स्वामींचे शिक्षण तर आहेच आहे. स्वामींच्या शिक्षणामुळे गुरु शिष्य परंपरा लहान वयातच मुलं समजू शकतील आणि मुलं वडीलधाऱ्यांचा मान द्यायला पण शिकतील. तर असे छोटे छोटेसे जे खेळ आहे त्या खेळांनी आपण मुलांना नक्कीच स्वामी स्मरण करवावे आणि त्यांच्याबरोबर जीवनाचा मजाही घ्यावा. आणि खेळता खेळता आपण त्यांच्याबरोबर आपले संबंध, आपला सहवास किती छान तरीक्याने व्यतीत करतो आणि हा वेळ घडीघडी परत येत नाही. म्हणून या सुट्ट्यांचा जो उपयोग आहे त्याचा आपण मजा घेऊया, त्याचा उपयोग करूया आणि बरोबर स्वामीचे स्मरणसुद्धा करूया. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.